शुभ सकाळ सगळ्यांना. उद्या महाराष्ट्र केसरीचं मैदान कोळे या ठिकाणी होतं आहे. सगळे नंदी टॉपच्या पैऱ्यात झालेले आहेत. पैरे आज संध्याकाळी सांगेन कोणते नंदी कोणत्या बैलासोबत पाळणार आहेत. एक फिक्स पैरे सांगू, काही फिक्सच आहेत माझ्याकडे. <clears throat> उद्या बकासूर पळतोय. खूप दिवस झालं आरामावरती होता. येतगाव मैदान झालं, त्या मैदानापासून बकासूर काय मैदानामध्ये नाही दिसला. एक महाराष्ट्राला दिसला आत्ता एक दोन दिवसापूर्वी विमान आणि तो पळाला होता, परंतु तुम्ही बघितलं काय झालं, त्याच्यामुळे मैदान जे आहे ते कॅन्सल झालं. त्याच्यामुळे असं होतं, बोलताना अडकतोय, काय काय समजेना, घ्या समजून. बकासूर उद्या पळतोय आणि उद्या बकासूर कोणासोबत पळतोय. बकासूरचे पैरे खूप चांगले असे चाललेले आहेत, परंतु काय रहस्य जे आहे ते पडद्यामागचं काय कळेना झाले बकासूरच्या. बघूया बकासूर उद्या. मला वाटतंय, मी आता माझ्या दुसऱ्या चॅनल आहे तिथं मी सांगितलं दोन पैरं, परंतु तिथं काय अंदाज काय लागला नाही. परंतु म्हटलं इथं तरी अंदाज लावावा. इथं जरा सगळे सबस्क्रायबर आहेत, 17,000 सबस्क्रायबरमधले कोणतरी काहीतरी सांगेल तरी, म्हटलं बघूया चला. बकासूरचा पैरा जो आहे तो चालू आहे, नाव चालू आहे दहा सरकार यांचा सर्जा, श्रीनाथ केसरीचा मानकरी असलेला सर्जा. ती जोडी एकदाच पाळली होती आणि एकदाच पाळली होती आणि काय करामत केली होती सगळ्या महाराष्ट्रानं बघितली या. आणि पुन्हा एकदा सज्ज झालेली आहे ती जोडी त्याच जोशामध्ये. बघूया, जर ही जोडी जर पाळली तर मला नाही वाटत की महाराष्ट्र केसरीचा किताबचा गुलाल जो आहे तो हे जोड 100% पटकवतील. परंतु शेवटी कसं होतंय, सर्जाचा सुद्धा पैरा जो आहे तो अद्याप समजलेला नाही आहे आणि बकासूरचा सुद्धा पैरा अद्याप समजलेला नाही. परंतु चर्चा ह्या दोघांच्या नावाची सगळीकडे चालू आहे, तीच तुम्हाला मी सांगतोय. म्हणून कसं होतंय, शेवटी बकासूरच्या पायऱ्याचा अंदाज जो आहे तो कुणालाच काय समजत नाही, कारण की सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे त्या नंदीचा पळ सगळ्या महाराष्ट्र बघतो आणि त्याचा पैरा जो आहे तो त्याचे मालक लपवून ठेवतात सगळ्यांपासून. आणि लपवून ठेवतात त्याचं कारण पण तेच आहे, कारण की कसं होतं आहे की माणसं जे आहेत ती कुरगुड्या करतात आणि आता सगळे लोक म्हणतील की हाच काहीतरी कुरगुड्या करतोय. तसं काय नाही आहे, फक्त एक अंदाज सांगतोय आपण की बाबा हा नंदी पळू शकतो त्या नंदीसोबत, अगदी फिक्स म्हणू शकत नाही आपण. चला, दहा सरकार यांचा सर्जा आणि बकासूर ही जोडी पळावी ही लोकांची अपेक्षा आहे. बघूया उद्या पूर्ण होते की काय. आणि आता बोलूया दुसऱ्या पायऱ्याकडं. विमान, जो विमान आत्ता एक मैदान झालं होतं पुणे जिल्ह्यामध्ये, गट सुट्टा काढला होता. प्रशांत ड्रायव्हर चिंचनेरकर त्या गाडीवरती होते.
विमानसुद्धा प्रथमच पळालं बकासूरसोबत आणि एक बिनजोडचं बादशाह आहे तो विमान आणि त्या विमानने एक दाखवून दिलं होतं, तो सुद्धा काही कमी नाही. या तीन फेऱ्याच्या मैदानातसुद्धा एक मैदान झालेलं होतं तिरकवाडी या ठिकाणी आणि तिरकवाडीच्या मैदानामध्ये फायनलचा गुलाल हा मिळवलेला होता विमानने. गाडी पब्लिकनं लागली होती, त्याच्यामुळे थोडंसं जरा गाडीला नंबर काय मिळाला नाही, परंतु शेवटी गुलाल महत्त्वाचा असतो. परंतु बघूया आता उद्याच समजेल बकासूरचा खरा पायरा कोण आहे ते. दोन पैरे तर तुम्हाला सांगितले. जर जर मला वाटतंय की या दोघांच्या मधला नाही झाला, आता महाराज तुम्हाला माहितीच आहे, महाराज पण खूप दिवस झालं मैदानामध्ये नाही आहे आणि महाराजला खूप दिवस झालं गुलालसुद्धा नाही आहे. आणि जर बकासूरकडे खूप सारे असे किताब आहेत की आता त्यानं मामाने सांगितले अजून एक दोन वेळा हिंद केसरी झाला तर खूप मला माझं सगळं जे काय मला मिळवायचं होतं ते मी मिळवलंच. अजून म्हणजे डबल हिंद केसरी करायचे त्यांना, डबल सप्त हिंद केसरी करायचे आपला बकासूर. बघूया शेवटी कसं होतंय. महाराज आता बकासूरच्या माघारी महाराजाचं नाव चालवेल असं वाटतंय, त्याच्याकडे पळ खूप आहे, परंतु बकासूरची जागा घेणं एवढी सोपी गोष्ट नाही. परंतु शेवटी कसं होतंय, बकासूरने उद्या जर त्याचा जर पायरा बकासूर जर असेल तर 100% मला वाटतं ही गाडी गुलाल मिळवेल. कारण की कसं होतंय, महाराजला पायरा जरी कुठला जरी एवढा टॉपचा पायरा मिळणार नाही, मला असं वाटतंय. खरंच मी सांगतोय, मला अनुभव आहे, महाराजाला एवढा टॉपचा पायरा मिळणार नाही. त्याच्यामुळे बघा, जर महाराजाला जर गुलाल मिळवायचा असेल महाराष्ट्र केसरीच्या मैदानामध्ये तर बकासूरचाच पायरा करावा, कारण की बकासूर सगळं घरचीच गाडी पळू द्या, काय व्हायची ते होऊ द्या, कारण की महाराज पण पळतो आणि बकासूर पण, बकासूर काय सांगायची गरज नाही. परंतु महाराजाला जर उजेडात जर आणायचं असेल तर बकासूरचा पायरा व्हावा असं मला वाटतंय. तुम्हाला काय वाटतंय तुम्ही सुद्धा सांगा कमेंट्समध्ये. आणि आता लखन सगळी महाराष्ट्रातली म्हणत होती लखन लखन नाही पळणार, लखनचा पायरा झाला आहे फिक्स. लखनचा पायरा कोणाबरोबर झाला आहे सांगतो संध्याकाळी, तो फिक्स झाला आहे पायरा. हे होते माझे एक अंदाजे तीन पैरे. तुम्हाला काय वाटतंय तुम्ही सुद्धा कमेंट्समध्ये सांगू शकता. व्हिडिओ आवडला लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि तिच्या जे कमेंट्सच्या तिथं हाईपचं बटन आहे ते हाईपचं बटन दाखवा, दाबा. त्याच्यामुळे आपली व्हिडिओ जे आहे ते लोकांच्यापर्यंत खूप जाईल. धन्यवाद.